तो काळ 20व्या शतका आरंभीचा, या जगी चित्रपट बनू लागले होते. वारसा आम्हा जरी होता अष्टकलांचा, हे तंत्र आमच्या देशी आले नव्हते. पण करुनी ठाम निर्धार योगी वृत्तीने, भारतीय ऋषींनी खडतर व्रत आचरले. अर्जुनास जैसे लक्ष एकची डोळा, जे अशक्य होते शक्य तयांनी केले. मग कथा घेऊनी हरिश्चंद्र राजाची, या चित्रसृष्टीचे पहिले पाऊल पडले. शनिवार 3 मे 1913, भारतभूमीवर चलत चित्र अवतरले. नवतेजाने मने उजळली, घडली उजळली, घडली ऐसी किमया.
Excuse me.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, त्यात राहते, फुलते फुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या बीज कमवणी जाते, शब्दांचे आणि गीतांचे हे झाड पुरे मोहरते.
हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे रुद्र पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिलेखाचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, मारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणि हसू देऊन जाते.
हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, नाट्यकलाकाराच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्यांचा.
माझे नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला बांधतो तिला जीव तिचा.
असे ही रत्नहिराची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला कुणी जगाची वाट.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सुमनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी काळा जपणाऱ्यांचा. गौरव शब्दकलेचा, गौरव रंगकलेचा, गौरव आतंकाचा, गौरव आनंदाचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सुमनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी काळा जपणाऱ्यांचा.
करण्याचे टाळून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी रौप्य महोत्सव सांगता समारंभ आणि स्मरणिका प्रकाशन समारंभाचे अध्यक्षस्थान माननीय शशिकांतजी शिंदे, आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस, कोरेगाव खटाव मतदारसंघ आणि अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सातारा जिल्हा, ते सुप्रसिद्ध माथाडी कामगार नेते आहेत आणि कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपण स्वीकारावे.
शशिकांत शिंदे साहेबांचं आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान सुचवले, त्यास माझी अनुमती आहे.
उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांची अगदी थोडक्यात ओळख करून देण्याबाबत माननीय चंद्रकांतजी शेलार यांना विनंती करतात.
सुस्वागतम, सुस्वागतम. निसर्गाला साथ असते तरुवेलीची, निसर्गाला साथ असते तरुवेलीची, फुलाला साथ असते सुवासाची. तशीच आजच्या या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला साथ आहे, लाभली आहे या सन्माननीय पाहुण्यांची, सन्माननीय पाहुण्यांची. स्वागत आपले करूया आजला, स्वागत आपले करूया आजला, प्रेमभराने या समयाला, प्रेमभराने या समयाला. अर्पुनिया पुष्पगुच्छ भावसुमनांचे, अर्पुनिया पुष्पगुच्छ भावसुमनांचे, प्रेम भरे स्वागत करूया या सन्माननीय मान पाहुण्यांचे, या सन्माननीय पाहुण्यांचे. यशस्वी नेहमी प्रयत्नवादी व्यक्तींना माळ घालते आणि त्या प्रयत्नांना कठोर परिश्रमाची आणि धैर्याची जोड असेल तर नशीबसुद्धा साथ देते. याचे ज्वलंत उदाहरण असणारे जाळू तालुक्याचे सुपुत्र माननीय कोरेगाव खटाव तालुका मतदारसंघाचे माननीय आमदार व सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अशी ही त्यांची ओळख आहे. धन्यवाद. टाळ्या.
नानासाहेब निकम साहेब. जावले. चंद्रकांत दळवी, नवयुग पतसंस्था ठाणे. दुसरे आवर्जून आपल्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले प्रकाशजी गाडगे साहेब, विश्वस्त संचालक, अमित सातारकर विकास प्रतिष्ठान मुंबई यांचा सत्कार.
रेसिडेन्सचं करायला आता इंडस्ट्री झोन आहे इथून आता उचलणार आता फक्त आता त्याच्यामध्ये
सर्जेराव गायकवाड अध्यक्ष.
या ठिकाणी मधुकर घोरपडे, व्हाईस चेअरमॅन.
एकत्र करणं, त्यांना सामाजिक आत्मभान देणं आणि सार्वजनिक कार्यक्रमात झोकून देऊन सर्व सातारकरांना एकत्र करणं हे अत्यंत कठीण असं काम खरं म्हणजे काकासाहेब फाळके यांनी केलेलं आहे. त्यांच्याबरोबर यापूर्वी मी काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची चिकाटी, एखादं काम हातात घ्यायचं म्हटलं की वाटेल ते कष्ट पडले तरी हरकत नाही, परंतु ते काम तडीस न्यायचं ही त्यांच्या कामाची पद्धत आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी अत्यंत दिमागदार आणि डौलानं हा रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. खरं म्हणजे पोटापाण्याच्या निमित्ताने, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आपण आपलं गाव सोडलं आणि सातारा जिल्ह्यातल्या खेड्यापाड्यातनं आपण इकडे डोंबिवलीला आलो, मुंबईला आलो, पनवेलला राहिलो, आणखी कुठे नव्या मुंबईत राहिलो, परंतु शेवटी आम्ही सातारकर आहोत.
म्हणून काही मागणी पण आज घालणार आहे, त्यासाठी तुमचं पहिलंच नाव घ्यावं ठरवलं. जाऊ द्या, काय असेल ते असेल, तुम्ही थोडेसे रागवाल. पाटील साहेब आलेत, माजी मंत्री, त्याचप्रमाणे आमचे परममित्र कपरे साहेब आहेत, माने साहेब आहेत, आम्ही सातारकर विकास प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आहेत आणि सहकारातली त्याप्रमाणे या संस्थेचे सर्व पदाधिकारी, आपण सर्वजण शॉर्ट बट स्वीट. मला एवढंच सांगायचं काकासाहेब, आपण ह्या संस्थेचे महामेरू आहात, एक वटवृक्ष आहात आणि त्याची जी फळं पडतात ना छोटी छोटी, आपण बघितलं की गावी वडाचं झाड असतं, त्याची फळं पडतात बघा, लाल लाल फळं, आणि त्यातून अनेक छोटी छोटी रोपं तयार होतात. तसा कार्यकर्त्याचा संग्रह काकाने तयार केला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. उत्तमराव यादव, तुम्ही खालूनच टाळ्या वाजवताय, मला वाटलं तुम्ही वर असाल. हा,
फोन आला तर तो उचलला. काकासाहेब फाळकेंनी सांगितलं की आम्ही 2 सत्रात कार्यक्रम घेतला, कदाचित आमचं चुकलं का, संख्या कमी झाली. तुमचं काही चुकलेलं नाही, संख्या कमी झालेली नाही. दिवसभराच्या कार्यक्रमात पूर्ण वेळ थांबण्याची क्षमता ही आता माणसांची कमी झाली. मलाही त्यांनी म्हटलं होतं तुम्ही 2:30 वाजता या, म्हटलं नाही येणार.
जर सादर केलेले आहेत, लवकर जरा वेळ घालवायचा नाही. चला बाळांनो, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्य स्पर्धेत भाग घेता की नाही? जे लवकर येतील त्यांना मोठं बक्षीस. इकडे घ्या, बक्षीस घ्या. तुम्हाला साहेबांच्या हस्ते तुम्हाला घ्या. तुम्ही पण हात साहेबांना.
इकडे या ना.
काढला पण ह्याचं नाव घ्यायचं.
उपस्थित असलेले तात्यासाहेबजी माने, बाबा दत्तात्रय महाराज कंडे जावळी सहकारी बँकेचे अध्यक्ष विजयकुमारजी गेले 10 तास आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात आणि या रौप्य महोत्सवी सांगता सोहळ्याला आपण साक्षीदार आहात. सर्व उपस्थित असलेले समोरचे सर्व सातारकर बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, आज योगायोग आहे, साताराचे सुपुत्र असलेल्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचा मंगल कलश आणणारे या साताराचं भूषण असलेल्या यशवंतराव चव्हाणांची जन्मशताब्दी वर्ष आणि साताऱ्यातल्या आमच्या ह्या डोंबोलीकरांनी एकत्रित येऊन सुरू केलेल्या संकल्प सिद्धी सातारा संघाचं रौप्य महोत्सवी वर्ष हे या एकाच वर्षी यावं हा योगायोगाचा भाग असेल. पण तो एखादी संस्था काढणं, एखादी संघटना चालवणं आणि ती राजकीय शक्तीचं पाठबळ नसताना 25 वर्ष 1 ते 1,500 सदस्यांच्या आणि सभासदांच्या सहकार्यावर विश्वासाने टिकवणं हे फार अवघड काम आहे. परंतु ते काम काका.